नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita नगरपालिकेच्या कचरा डेपो विरुद्ध जोरदार आंदोलन करणारे व खाद्यपदार्थांच्या गाड्यावर नगरपालिकेची अतिक्रमण कारवाई विरुद्ध स्वतः ताकदीने रस्त्यावर उतरणारे युवा नेते पंकज भैया दबडे यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांची साथ सोडत माननीय अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. मतदारसंघातील आमदार व विरोधी नेत्यांवर जोरदार टीका करणाऱ्या या युवा व्यक्तिमत्वाला माननीय अजितदादा पवार यांनी Khanapur तालुकाध्यक्ष पद देऊन मोठी जबाबदारी दिली. माननीय पंकज भैया दबडे यांचा वाढदिवस साजरा करताना कार्यकर्त्यांनी यावेळी जोरदार नियोजन केले आहे. मतदारसंघातील सर्वसामान्यांच्या आरोग्याची काळजी घेत त्यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी जय मल्टीपर्पज हॉलमध्ये मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. Prakash Hospital and Research Centre व राष्ट्रवादी पार्टीने हृदयाची तपासणी, नेत्ररोग, अस्थिरोग, दंतरोग, कान नाक घसा, त्वचारोग आदी तपासण्या मोफत करण्यात येणार असून त्या त्या विभागाचे तज्ज्ञ डॉक्टरही उपस्थित असणार आहेत. इथे येणाऱ्या रुग्णांचे उपचार हे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना, मुख्यमंत्री सहाय्यता निधी योजना व आयुष्यमान योजनेअंतर्गत पूर्णपणे मोफत करण्यात येणार आहेत. रुग्णांना मोफत ने आणण्याची सोयही उपलब्ध केली आहे. उद्योग, व्यवसाय तसेच सहकार क्षेत्रात जोरदार मुसंडी मारणारे हे व्यक्तिमत्व आगामी निवडणुकांसाठीही सज्ज असणार आहे. त्यामुळे त्यांची प्रचंड चर्चाही होत आहे.
Khanapur तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष सन्माननीय पंकज भैया दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य शिबिर, त्याचबरोबर रक्तदान शिबिर हे आयोजन केलेलं आहे. त्या आयोजनामध्ये आत्ताच आपल्याला जी सर्व शिबिराच्या संदर्भामध्ये जी माहिती दिली, परंतु ही आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर घ्यावं अशा पद्धतीचं नियोजन करणारे या वाढदिवस आणि आरोग्य शिबिर व्यवस्थापन समितीचे शिवाजी शेठ तोरणे असतील, आबा जाधव असतील, मुकेश अण्णा असतील, सगळेच बरीचशी मंडळी आहे त्याच्यामध्ये. त्यांनी वाढदिवसाच्या निमित्तानं अनाठाई एखादी गोष्ट करण्यापेक्षा समाजाभिमुख एखादा उपक्रम राबवावा या अनुषंगानं हे शिबिराचं आयोजन केलेलं आहे. खरं वास्तविक या शिबिरामध्ये आपण बघाल की या सर्व फॅसिलिटी.
या संपूर्णरित्या पूर्णपणे मोफत होणार आहेत की या विभागातील गोरगरिबांना अनाठाई खर्च जातो म्हणून अनेक लोक आपलं दुखणं आहे ते स्वतःच्या अंगावर काढतात. मग त्याच्यामध्ये हृदयरोग असेल, एक अस्थिरोग असेल, त्वचारोग असेल, सर्जरीचा एखादा विषय असेल, रेडिओलॉजी असेल किंवा लहान मुलांच्या आरोग्याचे प्रश्न असतील, तर या सगळ्या गोष्टींना न्याय देण्याची भूमिका पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आरोग्यविषयक आमच्या Sangli जिल्ह्याचे अध्यक्ष आरोग्य दूत म्हणून ज्यांची जिल्ह्यामध्ये ओळख आहे ते निशिकांत दादा पाटील हे या आरोग्य शिबिराचे उद्घाटक म्हणून इथं आहेत. आमच्या पार्टीचे प्रदेश सरचिटणीस प्रतापनाना पाटील, त्याचबरोबर जिल्ह्याचे युवकचे अध्यक्ष अनिल शेठ पाटील, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, निलेश भैया येसुगडे, त्याचबरोबर मेडिकल काउन्सिलचे अध्यक्ष आपले विजय पाटील, या जिल्ह्याचे जिल्हा शल्य चिकित्सक, तालुका वैद्यकीय अधिकारी अशा असतील. आपल्या विभागामध्ये दोन ग्रामीण रुग्णालय आहेत, पाच चार पाच आपले प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत. ही सगळी मंडळींच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण तालुक्यातील गावखेड्यापर्यंत या शिबिराची सगळी माहिती दिली. साधारणतः दोन हजार लोक या शिबिराचा प्रत्यक्षपणे लाभ घेतील असं सगळं आम्ही नियोजन केलेलं आहे. मी या निमित्तानं एवढंच सांगेन की एक वेगळा उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून लोकांच्या घराघरापर्यंत आणि लोकांच्या मनामनापर्यंत या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही राबवतोय. मी तालुक्यातील जनतेला या निमित्तानं आवाहन करतो की या ठिकाणी मायणी रोडलाच इथं आम्ही वैद्यकीय सुविधा केंद्र स्थापन करतोय. वर्षभर आपण त्या संदर्भातली माहिती देऊ घेऊ शकताय. वर्षभर तुम्ही आमच्याकडे आला तर याच्यावर कुठलाही आपला प्रश्न असेल, त्याच्यावर ऑपरेशन असेल, त्याच्यावर आपलं शंभर टक्के मोफत अशा पद्धतीचा इलाज हे Prakash hospital and research centre इस्लामपूरच्या माध्यमातून आम्ही करून देणार आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं सर्व तमाम नागरिकांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आमचे आदरणीय सन्माननीय पंकजभैया दबडे यांचा येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त Khanapur तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं तसेच प्रकाश हॉस्पिटल इस्लामपूर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी घेण्यात येणार आहे. त्या आरोग्य शिबिराअंतर्गत सर्व हृदयरोग विभाग तज्ज्ञ डॉक्टर तसेच स्त्रीरोग तज्ज्ञ तसेच सर्जरी विभागातले तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून हे शिबिर संपन्न होणार आहे. तर या शिबिराचा सर्वसामान्य लोकांनी याचा पुरेपूर लाभ घ्यावा. या शिबिराअंतर्गत अतिशय चांगल्या पद्धतीनं ज्या काही शस्त्रक्रिया गरजेच्या आहेत त्या शस्त्रक्रिया पूर्णतः मोफत केल्या जाणार आहेत. तरी.
एकोणतीस तारखेला आमच्या तालुका प्रमुख राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माननीय पंकजभाई दबडे यांचा वाढदिवस साजरा करण्याचा सर्वांनी नियोजले. त्यामध्ये कार्यकर्त्यांची बैठक झाली. कार्यकर्त्यांनी विविध गोष्टी सांगितल्या. गावा गावातले लोक कार्यकर्ते होते, त्यांनी सांगितले की आम्ही बैलगाडी शर्त्या घेऊ, कोणी म्हणलं कुस्तीचं मैदान भरू, कोणी म्हणले मेळावा घेऊया. पण पंकजभाई यांनी या सर्व गोष्टीला नकार दिला आणि पंकजभाई यांनी सांगितलं की समाजाच्या हितासाठी किंवा समाजाच्या दृष्टिकोनातून जे चांगलं असेल ते काम तुम्ही उपक्रम हातात घ्या. आणि त्या हिशोबाने सर्व कार्यकर्त्यांनी नियोजन करून आम्ही मोफत आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान हे घेतलेले आहे. आणि यापासून सर्व गरीब कुटुंबातील व सर्व खेडेपाड्यातल्या वाडी वस्तीच्या लोकांना या गोष्टीचा खूप फायदा होणार आहे. आणि या माध्यम माध्यमातून लोकांचे उपचार हे पूर्णपणे मोफत होणार आहेत. आपले आमचे जिल्हा अध्यक्ष निशिकांत दादा हे त्यांच्या प्रभागामध्ये, त्यांच्या इस्लामपूर भागामध्ये हा उपक्रम राबवतात आणि त्यांनी प्रकाश हॉस्पिटलच्या माध्यमातून तिथं पूर्णपणे इलाज मोफत केलेला आहे. आणि त्यांच्याच पायावर पाय देत आमचे पंकजभाई दबडे यांनी त्यांना आदर्श मानून हा उपक्रम इथे राबवलेला आहे. आणि हा उपक्रम फक्त पंकजभाई यांच्या एकोणतीस तारखेला वाढदिवसानिमित्त नसून तिथून पुढे सुद्धा आम्ही ते कंटिन्यू करणार आहे. जर येणाऱ्या कुठल्याही कुठल्याही वेळी जर तालुक्यातल्या लोकांना गरज पडली तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. इथून पुढे सुद्धा हा उपक्रम आम्ही कंटिन्यू पुढे चालू ठेवणार आहे.